धडपड मंचच्या भाविकांसाठी मोफत चरण सेवेची एकोणतीस वर्ष यात्रेत व्यंगचित्रकार प्रभाकर झळके यांचा अनोखा उपक्रम. देवदर्शनास येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी त्यांची पादत्राणे मोफत सांभाळण्याचं काम येवल्यातील धडपड मंच या सामाजिक संस्थेतर्फे गेल्या एकोणचाळीस वर्षापासून येवला शहरापासून जवळच असलेल्या कोटमगाव येथील श्री जगदंब माता नवरात्र उत्सवात अखंडितपणे सुरू आहे. त्यांचा अनोखा उपक्रम सर्वांसाठीच अनुकरणीय ठरला असून त्यांच्या या अनमोल कार्याचा परिचय सर्वांनाच आदर्शवत ठरेल यात शंका नाही. संपूर्ण नवरात्रात दहा दिवस रोज सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत ही सेवा मोफत अखंडपणे चालू आहे.
अ, दरवर्षी नवरात्रामध्ये येवल्या तालुक्यातल्या कोटमगावी ही देवीची यात्रा भरत असते. नऊ दिवस ही यात्रा असते. येवल्या येवल्या तालुक्यातल्या परिसरातले लोक इथे दर्शनाला येतात असं नाही, दूर दूरून लोक इथे दर्शनाला येतात आणि इथे नऊ दिवस ही यात्रा चालत असते. या यात्रेत आल्यानंतर भाविकांच्या बूट चपला पुढे ठेवावी एवढी त्यांची पंचायत पडते. त्याचं धड त्या देवीकडे लक्ष नसतं, आपले बूट चपला जातील की नाही इकडे लक्ष असतं. तर त्यांना निर्धास्तपणे दर्शन घेता यावं म्हणून आम्ही धडपड मंचतर्फे गेल्या अडतीस एकोणचाळीस वर्षापासून ही सेवा आम्ही करीत आहोत आणि या सेवेला कुठेही पैसे लागत नाही. हे करण्यामध्ये अनेक तरुणांचं आम्हाला सहकार्य लाभतं, त्यामुळे हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडतो. केवळ एक मानसिक समाधान मिळतं, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून आम्ही करीत असतो. आणि ही एक चरणसेवा एक आदर्श सेवा आहे. इथं आम्ही कुठलेही पैसे घेत नाही, भाविकांच्या चपला बूट ठेवतो आणि त्यांना पुन्हा त्यांनी ट टोकन दिलं की त्यांना परत त्यांच्या चपला देतो. या एकोणचाळीस वर्षामध्ये कोणाच्याही आमच्या इथे चपला गेल्याचं तक्रार नाही आणि सगळ्यांना हे बरं वाटतं की आपल्या चपला मिळाल्यात म्हणून. हा त्यांना मिळालेला आनंद हाच आमचा आनंद आहे. या नवरात्री आणि दसऱ्यानिमित्त सगळ्या भाविकांना मनापासून हार्दिक शुभेच्छा.